Law of perceived value हा शब्द तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलेला असेल. मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की हे नवीन काय तू आम्हाला सांगायचा प्रयत्न करतोयस किंवा हा नवीन काय शब्द, नवीन काय ट्रेंड सेट करायचा प्रयत्न करतोयस. मी एक गोष्ट क्लिअर करतो की कुठल्याही पद्धतीचा ट्रेंड सेट करण्याचा प्रयत्न मी करत नाहीये. मुळात लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू हा काही नवीन नियम नाहीये. हा आजपर्यंत प्रत्येक व्यक्ती कळत न कळत वापरत आलेला युनिव्हर्सल लॉ आहे आणि खूप महत्वाचा आहे. त्याच्याच बरोबर मला लोकांनी हाही प्रश्न विचारलेला होता की एवढं लॉ ऑफ अट्रॅक्शन विषयी काय तुमचं मत खराब असण्याचं कारण काय किंवा तुम्ही एवढे त्याचे विरोधक का वगैरे. मुळात मला अजून एक गोष्ट क्लिअर करायची की मी विरोधक वगैरे असा नाहीये. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की जेव्हा आपण आपण एखाद्या गोष्टीला नैसर्गिक नियम म्हणतो तेव्हा तो नियम या कॅटेगरीमध्ये बसला पाहिजे, तो सब्जेक्टिव्ह नसला पाहिजे. सब्जेक्टिव्ह म्हणजे काय, व्यक्तिपरत्वे बदलणारा नसला पाहिजे. एका व्यक्तीला जास्ती चांगल्या पद्धतीने काम करतोय, दुसऱ्या व्यक्तीला चांगल्या पद्धतीने काम करत नाहीये असा नसला पाहिजे. माझ्या मनातली इच्छेची तीव्रता वगैरे वगैरे असल्या गोष्टींवर तो अवलंबून नसला पाहिजे. उदाहरणार्थ गुरुत्वाकर्षणाचा नियम, तुम्ही जर उंचावरून उडी मारली तर तुम्ही कितीही मनापासून तीव्र इच्छा करा की मला खाली जायचं नाहीये, तुम्ही खाली जाणार आहे. किंवा एखाद्याने तीव्र इच्छा करू दे की नाही मला अजून जोरात खाली जायचंय, तर तो काही फार जोरात खाली जाणार नाही. निसर्गाच्या ठरलेल्या नियमाप्रमाणे तो जमिनीपर्यंत जाणार आहे, त्यात कुठलाही बदल नाही, व्यक्ती परत्वे बदल नाही. मग लॉ ऑफ अट्रॅक्शन ह्या तत्वावर खरा उतरतच नाही, म्हणून त्याला लॉ म्हणणं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण तो सब्जेक्टिव्ह आहे. मग बरेच लोक श्रद्धा का ठेवतात त्याच्यावर? श्रद्धा ठेवणं, विश्वास ठेवणं याच्या विरोधात मी नाहीये. श्रद्धा, विश्वास याचा माणसाच्या आयुष्यात त्याचं त्याचं वेगळं महत्व आहे, त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ नंतर बनवणार आहे. पण आपली श्रद्धा हे केवळ आपल्या आळसामधनं आलेली तर नाहीये ना. आपल्या मेंदूला आळस आहे, विचार करायला आवडत नाही, म्हणून तर आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करत नाही ना. ह्याच्या बाबतीत माणसाने जागृत असलं पाहिजे. का मी म्हणतोय, बऱ्याच वेळेला मग तुम्ही स्वतःची फसवणूक करता की नाही मला ना माझी व्हॅल्यू वगैरे शोधून काढणं आणि ह्या त्या गोष्टींमध्ये रस नाही, म्हणून मग मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करतो. हा एक पळवाट आहे, पण मग ती काम नाही करत.
म्हणून मी लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू हा शब्द वापरला, कारण तो ट्रॅडिशनली तसाच वापरला जातो आणि तो तसा आहे. लॉ ह्या म्हणजे नॅचरल लॉ, युनिव्हर्सल लॉ आहे, कारण तो सब्जेक्टिव्ह नाहीये, तो ऑब्जेक्टिव्ह आहे. प्रत्येक व्यक्ती जेव्हा त्या गोष्टीवर काम करते तेव्हा तो त्याच पद्धतीने काम करतो जसा करायला पाहिजे, जसा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे. मग समजून घेऊया पहिल्यांदा लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू काय आहे. तो तीन वेगवेगळ्या लेवलवर काम करतो. तीन लेवलवर. पहिली लेवल आहे तुमची स्वतःच्या नजरेत असलेली इमोशनल व्हॅल्यू. यातल्या इमोशनल ह्या शब्दाला खूप महत्व आहे. लॉजिकल व्हॅल्यू तुम्ही सांगाल माझी एवढी लॉजिकल व्हॅल्यू, पण ती खरी व्हॅल्यू नसती, कारण तुमची इमोशनल व्हॅल्यू तुमच्या आयुष्यात कायम प्ले होत असती. आता असं का? तुम्ही कुठंही लॉजिकल आयुष्य जगत नाही हे विधान मी खूप जबाबदारीने करतोय. आपल्याला असं वाटतं मी खूप विचार करून निर्णय घेणारा माणूस आहे. नाही, we are emotional beings and we give supportive logic to our emotional decisions. म्हणजे काय, आपण इमोशनली निर्णय घेतो आणि त्याला सपोर्टिव्ह लॉजिक द्यायचं काम करतो आणि आपण म्हणतो मी लॉजिकल थिंकिंग करतो. नाही, आपण इमोशनल निर्णय आधीच घेतलेला असतो आणि आपण त्याला जस्टिफाय करण्यासाठी वेगवेगळी कारणं शोधतो, वेगवेगळे हिस्टॉरिकल पॅटर्न शोधतो, वेगवेगळे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड शोधतो आणि आपण म्हणतो मी त्याला पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि निर्णय घेतलेला आहे. दिवसाच्या चोवीस तासांमधला मेजॉरिटी भाग तुम्ही लॉजिकली जगत नाही, तुम्ही इमोशनली जगत असता. तुमचे बॅकग्राऊंडचे पॅटर्न रन होत रन होत असतात. तुम्ही दात घासता कुठलाही विचार न करता, म्हणजे तुमचा ब्रेन त्यावेळेला काही फार लॉजिकली थिंकिंग करत नसतो. तुम्ही चालता तेव्हा सुद्धा तुम्ही काही विचार करत नसता. ह्या गोष्टी तुमच्या बाय डिफॉल्ट ऑटोमॅटिक बेसिक इन्स्टिंक्टमधनं होत असतात. तसंच तुमची इमोशनल व्हॅल्यू ही तुमच्या बेसिक इन्स्टिंक्टमध्ये प्रोग्राम झालेली असती. ती डोक्यात मेंदूत प्रोग्राम नसती झालेली, ती बेसिक इन्स्टिंक्टपर्यंत पोहोचलेली असती. ती तुमच्या उठण्या, बोलण्यात, वागण्यात, बसण्यात सगळीकडं, तुम्ही कसे बोलता, तुम्ही कसे चालता, ह्याच्यामध्ये सगळीकडे प्रोग्राम झालेली असते. त्यामुळे पहिली लेवल आहे तुमची स्वतःच्या नजरेत असलेली इमोशनल व्हॅल्यू. दुसऱ्या लेवलवर काम करतो म्हणजे इतर व्यक्ती ज्यांना कोणाला तुम्ही भेटता, मग ते ऑफिसमधला बॉस असेल, कलिग्ज असतील, हाताखालचे लोक असतील, कदाचित रस्त्यावरनं जाणारा तुमच्या आसपास गाडी चालवत जाणारा कोणतरी असेल, जिथं जिथं तुमचं कुठल्याही माणसाबरोबर इंटरॅक्शन होतं, जिथं तुमच्याबरोबर दुसरी व्यक्ती समोर अस्तित्वात असती, त्याच्या लेखी असलेली तुमची व्हॅल्यू, नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, कोणी असेल, इंटरव्ह्यू द्यायला जाता तेव्हा समोर इंटरव्ह्यू घेणार असेल, तुमचा बिझनेस असेल आणि तुम्ही बिझनेस डील करायला जाणार असाल तर समोरचा क्लायंट असेल, प्रत्येक व्यक्ती त्याच्या लेखी तुमची असलेली व्हॅल्यू, म्हणजे त्याच्या परसेप्शनमध्ये, म्हणजे परसिव्ड व्हॅल्यू हा शब्द इथं येतो की त्याच्या परसेप्शनमध्ये असलेली तुमची व्हॅल्यू. आणि तिसरी गोष्ट, त्याच्या परसेप्शनवर तुम्ही स्वतःची जी काही सेल्फ व्हॅल्यू आहे तुमच्या परसेप्शनमध्ये, म्हणजे स्टेप वन तुम्ही स्टेप टू वर किती प्रभावीपणे प्रोजेक्ट करताय, ही आहे स्टेप थ्री. परत एकदा सांगतो, स्टेप वन आहे तुमच्या परसेप्शनमध्ये असलेली तुमची व्हॅल्यू, स्टेप टू आहे इतरांच्या परसेप्शनमध्ये असलेली तुमची व्हॅल्यू, आणि स्टेप थ्री आहे स्टेप टू पेक्षा तुम्ही स्टेप वन कशी मोठी करताय, म्हणजे इतरांच्या परसेप्शनवर, इतरांच्या मनावर तुम्ही तुमची व्हॅल्यू कशी प्रोजेक्ट करताय आणि ती त्याच्या मनावर कशी ठसवताय, हा आहे लॉ ऑफ Perceived Value. आणि हा तुम्ही जेवढ्या चांगल्या पद्धतीने करता तेवढं तुमचं संभाषण म्हणा किंवा तुमचं इंटरॅक्शन म्हणा किंवा ते एकंदरीतच जे काही तुम्ही तिथं करण्याची इच्छा तुमची असती त्या व्यक्तीबरोबर तुमचं जे काही ट्रान्झॅक्शन होत असतं, ट्रान्झॅक्शन not necessary मी फक्त पैशाच्या बाबतीत बोलतोय, पण ते ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होऊ शकतं. मग आता ट्रान्झॅक्शन कुठल्या कुठल्या पद्धतीने होऊ शकतं हे समजून घेऊया. मी जसं म्हणलं तसं की ट्रान्झॅक्शन हे काही फक्त फायनान्शियल ट्रान्झॅक्शन नसतं. तुम्ही व्हॅल्यूच्या एक्सचेंजमध्ये व्हॅल्यू घ्या किंवा व्हॅल्यूच्या एक्सचेंजमध्ये प्राइस घ्या. आता नीट समजून घ्या हा फरक. व्हॅल्यूच्या एक्सचेंजमध्ये व्हॅल्यू म्हणजे काय? जेव्हा तुम्ही मित्रमंडळींमध्ये बसलेला असता तेव्हा तुम्ही इमोशनल व्हॅल्यू एक्सचेंज करत असता. तुम्ही मित्राला कधीतरी कंपनी देत असता, कधीतरी त्याला का त्याची फिलिंग समजून घेत असता, त्याचं म्हणणं ऐकून घेत असता, तो त्याच्या बदल्यात तुमचं म्हणणं ऐकून घेत असतो, तुमची फिलिंग समजून घेत असतो. हे व्हॅल्यूच्या एक्सचेंजमध्ये व्हॅल्यू दिलेली आहे. जेव्हा तुम्ही बिझनेस ट्रान्झॅक्शनमध्ये जाता तेव्हा व्हॅल्यूच्या अगेन्स्ट तुम्ही प्राइस घेता, मॉनिटरी प्राइस घेता. मग तो इंटरव्ह्यू असेल किंवा बिझनेस असेल, काही असेल. माझी ही स्किल्स आहेत ही तुम्ही जर तुमच्यासाठी वापरलीत तुम्हाला जो काही प्रॉफिट होईल तो तुमचा, त्याच्या अगेन्स्ट मला तुम्ही अमुक एक रिटर्न्स द्यायचे. व्हॅल्यू दिली, प्राइस घेतली. मग आपल्या प्रत्येकाची इच्छा असती की मी जेवढी काही व्हॅल्यू देतोय त्यातला मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट हा मला मिळाला पाहिजे, मेजॉरिटी पार्ट मला मिळाला पाहिजे. जास्ती मिळाला तर अजून चांगलं.
मग जेवढं मी समोरच्यासाठी करतोय त्याच्यापेक्षा जर जास्ती मला मिळत असेल तर हे प्रत्येकाला हवं असतं. आता ही अनएथिकल गोष्ट नाहीये. तुम्हाला जे मिळतंय ह्याची तुमच्या परसेप्शनमध्ये व्हॅल्यू जास्ती असू शकते, समोरच्यासाठी ती छोटी गोष्ट असेल. मग जेव्हा तुम्ही जी गोष्ट मागताय ती तुम्हाला मिळाली तर तुम्ही म्हणता मला प्रॉफिट झाला. तुम्हाला जी हवी ती गोष्ट तुम्हाला नाही मिळाली, तुम्ही जी गोष्ट मागताय ती गोष्ट तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही म्हणता नाही हे ट्रान्झॅक्शन मला प्रॉफिट नाही देऊन गेलं, मला बेनिफिशियल नाही ठरलं. मग हे मी फक्त पैशामध्ये बोलतोय अशातला भाग नाही, नातेवाईकांच्या बाबतीत सुद्धा हेच बोलतोय, मित्रमंडळींच्या बाबतीतही हेच बोलतोय. तुम्ही मित्रमंडळींसाठी वेळ देत असता आणि तो वेळ त्यांनी जर तुमच्यासाठी नाही दिला तर तुम्हाला असं वाटतं माझा गैरफायदा घेतला गेलेला आहे, माझ्या वेळेला कोणी आलेलं नाहीये, मला एकटं पडल्यासारखं वाटतंय, मी मित्रांसाठी सगळं काही करतो पण मित्र माझ्यासाठी करायची वेळ ती त्यावेळेस काहीच करत नाहीत. याचं कारण तुमची Perceived Value त्यांच्या लेखी काहीच नाहीये आणि तुम्ही स्टेप वन म्हणजे तुमची पर तुमची व्हॅल्यू त्यांच्या मनावर ठसवायला तुम्ही अपयशी ठरलेला आहात, कमी पडलेला आहात. या तीन स्टेपमधनं जाणं खूप आवश्यक आहे. यातली एकही स्टेप जर तुमची मिस झाली तर तुम्ही कायम आणि कायम प्रॉब्लेममध्ये येता, तुम्हाला लॉस झाल्यासारखं वाटतं, तुम्हाला गैरफायदा घेतला गेल्यासारखं वाटतं, तुम्हाला अन्याय झाल्याची भावना येते आणि तुम्ही कायम निगेटिव्हमध्ये असता. तुम्ही कुढत कुढत जगता. तुम्हाला असं वाटतं की मला म्हणजे काही मिळतच नाहीये, प्रत्येक गोष्टीमध्ये मला कायम ऐकूनच घ्यावं लागतंय, मला कायम सहनच करावं लागतंय. मग या तिन्ही स्टेप्सचं महत्व समजून घेऊया. पहिली पहिली स्टेप आहे की तुम्हाला स्वतःची व्हॅल्यू एस्टॅब्लिश करणं आवश्यक आहे. हे तुम्हाला एकदाच करायचं असतं की माझी व्हॅल्यू काय आहे, माझी व्हॅल्यू माझ्या लेखी काय आहे, what is my perceived value for me, मी स्वतःकडं इमोशनली कसा बघतो. हे एकदा एस्टॅब्लिश झालं, तुम्हाला माहिती असली तुमची व्हॅल्यू काय आहे की तुम्ही नेक्स्ट स्टेपकडे जाऊ शकता. नेक्स्ट स्टेप तुम्हाला स्टेप दोन जी आहे ही तुम्हाला रेग्युलरली वापरावी लागते. समोरच्याच्या मनामध्ये तु तुमच्याविषयी असलेली जी काही भावना आहे किंवा जी काही व्हॅल्यू आहे, भावना म्हणण्यापेक्षा व्हॅल्यू म्हणू आपण, भावना बदलत राहतात, व्हॅल्यू नाही बदलत. समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी असलेली जी व्हॅल्यू आहे ही तुम्हाला जज करता आली पाहिजे, ती तुम्हाला शोधून काढता आली पाहिजे. बऱ्याच वेळेला असं असतं की स्टेप दोन जर तुम्हाला माहितीच नसेल की समोरच्याच्या लेखी माझी काय व्हॅल्यू आहे हे जर तुम्हाला शोधता नाही आलं तर कित्येक वेळेला तुम्ही अंडरपेड राहता.
म्हणजे समोरच्याच्या लेखी, आता बिझनेस ट्रान्झॅक्शनच्या पार्श्वभूमीवर किंवा इंटरव्ह्यूच्या म्हणजे जॉब इंटरव्ह्यूच्या पार्श्वभूमीवर याचा विचार करूया. तुम्ही इंटरव्ह्यूला जाता आणि समोरच्याच्या लेखी तुम्हाला जे काही काम द्यायचंय त्याची व्हॅल्यू आहे एक लाख रुपये, पण तुम्हाला माहितीच नाहीये की समोरचा माणूस तुमच्याकडे काय व्हॅल्यू ठेवून बघतोय. तुम्हाला जर असं वाटलं की नाही पन्नास हजार ठीक आहेत किंवा सत्तर हजार ठीक आहेत, तुम्ही अंडरपेड राहिला. तुमची जी काही सर्व्हिस आहे ही समोरच्याचा एक लाखाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, पण मार्केटमध्ये तुम्ही आतापर्यंत केलेला मार्केट सर्व्हे सांगतोय नाही वीस हजार रुपये खूप झाले, तर तुम्ही वीस हजार किंवा पंचवीस हजार घेणार, गप्प बसणार. मगाशी मी जे म्हणलं की तुम्ही काय देताय याच्या अगेन्स्ट तुम्हाला काय रिटर्न मिळत आहेत हे त्याच्यावर ठरतं की स्टेप दोन तुम्ही किती चांगल्या पद्धतीने करता. कित्येक वेळेला तुम्हाला असाही अनुभव येतो की तुम्हाला माहिती असतं तुमच्या प्रॉडक्टची व्हॅल्यू दोन लाख रुपये किंवा तुमच्या सर्व्हिसची व्हॅल्यू, तुमची तुमची value as an individual, as a personal brand तुमची व्हॅल्यू दोन लाखाची, आणि समोरचा क्वेश्चन करतो हे मार्केटमध्ये दहा हजारात मिळते, दहा हजारात मिळते तर मग तो तुमच्यापाशी का आहे, तिथं का नाहीये? कारण त्यालाही माहिती आहे की ती व्हॅल्यू त्याची सॅटिस्फाय नाही होते. पण मग तुम्ही स्टेप तीन करत नाही, तुमची व्हॅल्यू त्याच्या मनावर तुम्ही ठसवून देऊ शकत नाही. इथं सुद्धा गोष्टी फेल ठरतात. मग हे बिझनेसमध्येच ठरतात अशातला भाग नाहीये. कित्येक वेळेला तुम्हाला हवा तो रिस्पेक्ट मिळत नाही फॅमिली मेंबर्सकडनं, का तर तुम्ही तुमची व्हॅल्यू जस्टिफाय करू शकत नाही. ती असती पण समोरच्याच्या मनावर तुम्ही ती बिंबवून देऊ शकत नाही, समोरच्याच्या मनावर तुम्ही ती प्रोजेक्ट करू शकत नाही, म्हणून तुम्हाला कायम डिसरिस्पेक्टचा सामना करावा लागतो. म्हणजे मी हे काही फक्त मॉनिटरी टर्म्समध्येच बोलतोय अशातला भाग नाही. रिस्पेक्ट ही सुद्धा व्हॅल्यूज आहे. तुम्ही रिस्पेक्ट देता आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला रिस्पेक्ट मिळणं आवश्यक असतं. ती मिळत नाही, कित्येक वेळेला मिळत नाही. आणि खूप चुकीच्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं गेलेलं आहे की तुम्ही सगळ्यांना रिस्पेक्ट दिली की तुम्हाला रिस्पेक्ट मिळते. हे किती खरं हे तुम्ही स्वतःच्या मनाशी खरं बोला आणि ठरवा. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही रिस्पेक्ट दिलात तर तुम्हाला रिस्पेक्ट मिळेल याची गॅरंटी नाहीये. मग ही व्हॅल्यू एक्सचेंज कधीही होऊ शकतं, या तिन्ही स्टेप फॉलो केल्या तर होऊ शकतं. तुम्हाला स्वतःची व्हॅल्यू माहिती पाहिजे, इतरांच्या नजरेत तुमची काय व्हॅल्यू आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे, आणि तुमची व्हॅल्यू तुम्हाला इतरांच्या मनावर प्रोजेक्ट करता आली पाहिजे. या तीन स्टेप जेव्हा तुम्ही फॉलो करता तेव्हा आणि तेव्हाच तुम्हाला हवे ते returns monetary or as value wise, म्हणजे रिस्पेक्ट असेल, कनेक्शन असेल, फ्रेंडशिप असेल, कम्पॅशन असेल, मैत्री असेल किंवा प्रेम असेल, कुठलीही व्हॅल्यू एक्सचेंज तुम्हाला तेव्हाच होऊ शकते जेव्हा तुम्हाला या तिन्ही स्टेप्स व्यवस्थित करता येतात.
याच्यासाठी मी एक प्रोग्राम डेव्हलप करतोय. तुम्हाला जर खरंच जाणून घ्यायचं असेल तर ह्याच्यासाठी मी एक प्रोग्राम डेव्हलप करतोय की या तीन स्टेप एफिशियंटली कशा करायच्या. ह्या तिन्ही स्टेप एफिशियंटली जो करू शकेल तो त्याला हवं ते मिळवू शकेल. आणि मग त्याच्यासाठी कुठंही लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि ज्या गोष्टी सब्जेक्टिव्ह आहेत, काम करतील की नाही माहीत नाही, आणि अमुकन ढमुकन नशीब आणि विश्वास ठेवणं श्रद्धा, हा हा गॅरंटी नाही, अशा गोष्टी तुम्हाला इथं नाहीच आहेत. इथं गोष्टी आहेत त्या गॅरंटेडच आहेत. या तीन स्टेप जर तुम्ही केल्यात, लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यूच्या या तिन्ही स्टेप तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्हाला गॅरंटेड रिटर्न्स आहेत. हे रिटर्न्स तुमच्यापासून कोणीही हिरवून घेऊ शकत नाही, याची शंभर नाही एकशे एक टक्के, हजार टक्के, एक लाख टक्के गॅरंटी देतो मी. तुम्हाला फक्त या तिन्ही स्टेप जाणून घ्यायच्यात आणि वापरायच्यात. मग याच्यासाठी तुम्हाला करणं एकच गोष्ट आहे. खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे माझ्या WhatsAppची, त्याच्यावर फक्त एक मेसेज टाकायचा, फक्त मेसेज टाकायचा की मला या प्रोग्रामविषयी माहिती पाहिजे. आणि मग बघा तुमच्या आयुष्यात काय बदल घडतात. आणि हे तुम्ही मला स्वतःहून फोन करून सांगाल, मेसेज करून सांगाल की हो, या तिन्ही स्टेप मी फॉलो केल्या आणि कुठंही सब्जेक्टिव्ह नाही, जे काही आहे ते ऑब्जेक्टिव्ह सांगितल्याप्रमाणे केलं आणि मला रिझल्ट मिळाले. आणि मग तुम्ही सांगू शकाल की हो, माझ्या आयुष्यात जे मी पाहिजे होतं ते मी मिळवलं. वापरून बघा लॉ ऑफ परसिव्ड व्हॅल्यू. आनंदी राहा, निरोगी राहा.